नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly YouTube channel. तर मित्रांनो, आपण बघूयात क्रिकेट आणि बॉलिवूड काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. टीम india चा स्टार फलंदाज विराट कोहलीला दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्या कसोटीतील अर्धशतकी खेळीचा फायदा झाला असून या खेळीच्या जोरावर तो ICC कसोटी क्रमवारीत मोठी झेप घेण्यात यशस्वी झाला आहे. त्याने तब्बल 2 वर्षांनंतर अव्वल 10मध्ये स्थान मिळवले असून सध्या तो 9व्या क्रमांकावर आहे. दुसरीकडे पहिल्या कसोटीत खराब कामगिरी करणाऱ्या कर्णधार रोहित शर्माची 14व्या क्रमांकावर घसरण झाली आहे. कोहलीची 4 स्थानांची झेप. या ताज्या क्रमवारीत कोहलीने 4 स्थानांची मोठी झेप घेतली. 761च्या रेटिंगसह तो थेट 9व्या क्रमांकावर पोहोचला. त्याने दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्या कसोटी मालिकेच्या पहिल्या डावात 64 चेंडूत 38 धावा आणि दुसऱ्या डावात 82 चेंडूत 76 धावा केल्या होत्या. कोहली हा कसोटी क्रमवारीच्या पहिल्या 10मध्ये असणारा एकमेव भारतीय फलंदाज आहे. तब्बल एक वर्षभरापासून क्रिकेटपासून दूर असणारा ऋषभ पंत 12व्या क्रमांकावर आहे. ऑस्ट्रेलियाच्या ट्रॅव्हिस हेडला 4 स्थानांचे नुकसान झाले असून तो थेट 10व्या क्रमांकावर घसरला आहे. त्याचे रेटिंग 754 आहे.
मित्रांनो, तुम्हाला जर क्रिकेट आणि बॉलिवूडबद्दल दररोजच्या दररोज अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.